नमस्कार आणि सुप्रभात. मी रेणुका. बुलेटिनमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. सुरुवातीला बातमी आहे Baramati तली, कारण माळेगाव कारखाना मतमोजणीसाठीचा आजचा दुसरा दिवस आहे आणि राष्ट्रवादी पुरस्कृत नीलकंठेश्वर पॅनलला अकरा जागा तर सहकार बचाव पॅनलला पाच जागा आणि त्यामुळे सत्ताधारी तावरे गटाला हा मोठा धक्का मानला जातोय. आज राखीव पाच जागांसाठीची मतमोजणी होणार आहे. या जागांवर नीलकंठेश्वर पॅनलचे उमेदवार सध्या आघाडीवर आहेत अशी माहिती कळते. आपण बघतोय अत्यंत प्रतिष्ठेची अशी निवडणूक मानली जाते. जितेंद्र जाधव आमचे प्रतिनिधी आता आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, साधारण किती वाजेपर्यंत अंतिम निकाल हाती येईल?
रेणुका, साधारणतः काल दुपारी एक वाजता सुरू झालेली मतमोजणी अजून पाच जागांचे निकाल कळायचे बाकी आहेत. दोन्ही जागांवर जे राखीव जागा होत्या त्याच्यामध्ये दोन्ही जागांवर राष्ट्रवादीचे उमेदवार विजयी झालेले आहेत आणि अजून तीन जागांची मतमोजणी सुरू आहे. एकंदरीत सहकार बचाव पॅनलचे जे चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांना फार मोठा धक्का म्हणा म्हणावा लागेल, कारण का ajit pawar यांच्या ताब्यात असणारा हा कारखाना चंद्रराव तावरे आणि रंजन तावरे यांच्या सहकार पॅनलने गेल्या पंचवार्षिक निवडणुकीमध्ये बाजी मारली होती आणि अवघे पाच संचालक ajit pawar यांचे नीलकंठेश्वर पॅनलमधून विजयी झाले होते. त्यामुळे अजित पवारांना हा फार मोठा धक्का त्या ठिकाणी बसला होता आणि आता उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी ही निवडणूक प्रतिष्ठेची केली होती. चार दिवस ajit pawar Baramati मध्ये तळ ठोकून होते. त्यांच्यात दोन दिवस सभा झाल्या, मतदारांशी गाठीभेटी देखील झाल्या आणि त्यामधून त्यांनी सभासदांना आवाहन केले होते की राज्यामध्ये फिरत असताना आपण मला एक लाख पासष्ट हजारच्या मताधिक्याने निवडून देता आणि माळेगावच्या कारखान्यामध्ये तुम्ही माझी गंमत जम्मत करता. जर मला जर राज्यामध्ये फिरायचं असेल आणि ताटमानाने राहायचं असेल तर आपण जे कौल द्यायचा आहे आणि त्या माध्यमात तसं आव्हान सभासदांना केलं होतं आणि ajit pawar यांच्या आव्हानाला सभासदांनी कौल दिलेला आहे.
हम्म
ajit pawar यांचे आपण जर बघितलं तर सोळा आणि सहकार बचावचे पाच असे उमेदवार विजय होण्याची शक्यता आहे.
हम्म धन्यवाद जितेंद्र या माहितीबद्दल. आपण बघतोय आज राखीव पाच जागांसाठीची मोजणी होईल. काही वेळातच याचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत राहू. नंदुरबारची एक महत्त्वाची बातमी येते. शहादा शहरातल्या दोन दुकानांना भीषण आग लागल्याचं कळतंय. दुकानातलं सगळं साहित्य या आगीत जळून खाक झालंय. सुदैवानं या आगीत कुठलीही जीवितहानी झालेली नाही. नंदुरबार शहरातल्या राज पाईप एजन्सी आणि बुऱ्हानी हार्डवेअर या दुकानांना काल रात्री भीषण आग लागली. रात्री दोन ते सव्वा दोनच्या सुमारास ही आग लागल्याचं कळतंय. ही आग मोठी होती. शहरातून काही मदतही मागवण्यात आली. पाण्याचे बंब तिथे देखील मागवण्यात आले. सुदैवानं कुठलीही जीवितहानी झालेली नाही, पण आग कशामुळे लागली याचं कारण मात्र कळू शकलेलं नाही. नंदुरबारमधल्या शहादामधली दृश्य आपण बघतोय. दोन दुकानांना भीषण आग लागलेली आहे. दुकानांचं प्रचंड नुकसान आणि सगळं साहित्य यात जळून खाक झालंय.